हाय, हॅलो आणि नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Swamini Collectionच्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आपल्याकडे असणार आहे मिक्स असं कलेक्शन, मोहनमाळेमधले पेंडेंट्स कलेक्शन असणार आहे, मोती कलेक्शन आहे, मोती सेट्स आहेत, सुंदर असं कलेक्शन असणार आहे. 500च्या आतील सगळं कलेक्शन असणार आहे. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, कारण की ते कुरिअर आपल्याकडे नाही आहे, कॅश ऑन डिलिव्हरीचं कुरिअर आपल्याकडे नाही आहे. आणि जरी कॅश ऑन डिलिव्हरी तुम्ही मागितली किंवा तसं कुरिअर उपलब्ध करून दिलं तर तुम्हाला त्याचे 50 रुपीज चार्जेस एक्स्ट्रा पे करावे लागतात, जे की तुम्हाला मिळत नाही. म्हणजे पुण्यामध्ये 50 रुपये, त्याच्या व्यतिरिक्त 50 रुपीज तुम्हाला पे करावे लागतात. परत आउट ऑफ पुणे 70, त्याच्या व्यतिरिक्त 50 रुपीज, म्हणजे 120 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा पे करावे लागतात आउट ऑफ पुणेवाल्यांसाठी. सो कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. आपण सगळं कलेक्शन आपला हँड स्टॉक असतो, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त शॉपिंग करू शकता. हे सांगायचं कारण की बऱ्याच मैत्रिणींना कॅश ऑन डिलिव्हरी हवी असते, पण ती आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, कारण की ते कुरिअर आपल्याकडे अवेलेबल नसते. आणि ते जे छोटा स्मॉल बिझनेस करतात त्या लोकांना परवडत नाही कॅश ऑन डिलिव्हरी, ह्यासाठी कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नसते. ओके, सो स्टार्ट करूया. कलेक्शन दाखवते, सुंदर असं कलेक्शन असणार आहे, लास्टपर्यंत राहायचं आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुमच्या प्राईज रेंजमध्ये बसणार आहे. सो चला फर्स्टवालं बघा, सगळं मिक्स कलेक्शन आहे. काही मंगळसूत्र दाखवणार आहे, ऑफरमधले मंगळसूत्र काही असणार आहेत. सो लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, स्किप न करता. सुंदर असं प्रीमियम क्वालिटीचा एडी पेंडेंटवाला मंगळसूत्र गोल्डन फिनिशिंगमध्ये असणार आहे. बघा, फिटेड एडी स्टोन दिलेले आहेत, फिटेड एडी स्टोन, 2 लाईन 36 इंच लेंथ असणार आहे. सिंपल सोबर आपलं मंगळसूत्राची सर लावलेली आहे. कॉटन लिलन साड्यावर यूज करू शकता, ऑर्गेन्झावर यूज करा, सुंदर असं लुक येणार आहे. 36 इंच हाईट असणार आहे. याची प्राईस असणार आहे 580, ऑफर प्राईस असणार आहे 580. सुंदर असा पीस आहे बघा. मिडलला 3 लाईन जे आहेत मिडलचे, त्याच्यामध्ये मोठा ड्रॉप शेपमध्ये एडीचे स्टोन दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे रिअल एडीचे स्टोन आहेत, त्याच्यामुळं प्राईस तशी आहे मैत्रिणींनो. रिअल एडी स्टोन आहेत, त्याच्यामध्ये फेक एडी म्हणजे एडी लुक लाईक येतात ते. ओके, हे प्रीमियम एडीचा पीस आहे. हा झूम करून तुम्हाला दिसेल असं मी तुम्हाला शो करत आहे. ओके, हे बघा, सुंदर असा पीस आहे. बघा, सुंदर असा पीस, 4 बोटं कवर होतील एवढं मोठं पेंडेंट. ज्यांना स्लिम ट्रिम पेंडेंट हवा असेल, जास्त जाड पेंडेंट नको हवा असेल, ज्यांना जास्त हेवी लुक नको असेल त्यांनी हा घेऊ शकता. 580, 580. शिपिंग चार्जेस जास्त असणार आहेत, शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असणार आहेत. ओके, 580, 580. प्रीमियम क्वालिटीचा पीस आणि तोही तुम्हाला एकदम रिजनेबल रेटमध्ये मिळत आहे आणि फिनिशिंग आणि क्वालिटी दोन्हीही सुंदर मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटी एडी फिटेड स्टोनमध्ये जाणार आहे. 580 प्राईज असणार आहे, 580. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 36 इंच हाईट असणार आहे. सुंदर पीस आहे, बिलकुल मिस करू नका. खूप सुंदर असे पीसेस आहेत हे. त्याच्यानंतर बघा, सुंदर पीस ब्रॉडमध्ये, सुंदर पीस ब्रॉडमध्ये पेंडेंट आहे. ज्यांना हा हवा असेल हा पण तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये मिळणार आहे. 580 लास्ट पीस, 580. बिग साईजमध्ये तुम्हाला पेंडेंट दिलेला आहे. ज्यांना ब्रॉडमध्ये पेंडेंट हवा असेल त्यांनी हा घेऊ शकता. बघा, सुंदर फिटिंगमध्ये स्टोन दिलेले आहे ते बघा, एडीचे स्टोन, फिटिंगमधले स्टोन दिलेले आहेत. एडी लुक लाईक म्हणजे हे जे स्टोन तुम्हाला दिसत आहेत ह्याच्या प्रकारे जे स्टोन असतात ते फक्त त्याला डॉटेड पॅटर्न असतं. हे प्रीमियम क्वालिटीचं आणि फिक्स असे एडीचे स्टोन आहेत. ओके, 580 अगेन 36 इंच हाईट असणार आहे विथ इयरिंग्स पीस. गोल्डन फिनिशिंगमध्ये जाणार आहे. गोल्डन फिनिशिंग 580. ज्यांना ब्रॉडमध्ये हवा असेल त्यांनी ब्रॉडमध्ये घेऊ शकता. 580 स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 580. हे पीसेस तुम्हाला जर तुम्ही शॉपमध्ये गेलात तर 750 अशा रेंजमध्ये मिळतील. 750 अशा रेंजमध्ये मिळतील हे पीसेस. आपल्याकडे आहे फक्त 580. फिटिंग केलेले एडीचे स्टोन दिलेले आहेत. गोल्डन फिनिशिंग जाणार आहे. बॅक साईडची प्रीमियम क्वालिटीची फिनिशिंग जाणार आहे आणि तुम्हाला जो त्याचा ते एकदम सुंदर असं तुम्हाला त्याचं क्वालिटी जाणार आहे. 580, 580. 36 इंच हाईट असणार आहे. मध्यंतरी काही एडीचे सेट्स होते बघा आपल्याकडे, ते काही मैत्रिणींना भेटले नव्हते, तेही आपण रिस्टॉक केलेले आहेत. ते हवे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. नंतर बघा, 18 इंचामध्ये आहे हा पीस, कारण की ह्याचं पेंडेंट छोटं आहे, त्याच्यामुळे 18 इंचाची 2 लाईनची सर ह्याला लावलेली आहे. हा पण जाणार आहे तुम्हाला एडी स्टोनमध्ये जाणार आहे. एडी स्टोनमध्ये हा पण विथ इयरिंगचा पीस, विथ इयरिंगचा पीस, गोल्डन फिनिशिंग. ह्याची प्राईज असणार आहे 250. ह्याची प्राईज असणार आहे 250, 250, 250 रुपये. 18 इंच हाईट, 2 लाईनमध्ये तुम्हाला मंगळसूत्राची सर लावलेली आहे. 250, 250. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्मॉल पेंडेंट आहे, त्याच्यामुळे 18 इंचाची सर लावलेली आहे. 250, 250 रुपये. ह्याचे पण फिटिंग केलेले एडीचे स्टोन दिलेले आहेत. 250, 250. शिपिंग चार्जेस पुन्हा एकदा सांगते, शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा आहेत मैत्रिणींनो. COD available नाही आहे. ज्यांना प्रोडक्ट हवे असतील, कधी कधी मॅसेज रीड करायचे राहून जातात, तर आफ्टर लाईव्ह प्रत्येक लाईव्हनंतर लिंक असते, लिंकवर तुम्ही क्लिक करून डायरेक्ट व्हॉट्सअपला मॅसेज करू शकता मला. तिथे व्यवस्थित आपल्याला बोलता येईल. त्याच्यामुळे सुंदर पीस, ब्युटिफुल असं पेंडेंट आहे बघा, सुंदर पीस, ब्युटिफुल पेंडेंट. इयरिंग्स पण तेवढेच सुंदर आहे. ब्रॉडमध्ये इयरिंग्स, बिग साईजमध्ये इयरिंग्स. 18 इंचाची सर लावलेली आहे ह्याला. 18 इंचाची सर, जेवढं ब्रॉडमध्ये पेंडेंट आहे तेवढंच ब्रॉड हे इयरिंग्स दिलेले आहेत. फिटिंग केलेले एडीचे स्टोन दिलेले आहेत. ओके, 550चा पीस आज तुम्हाला मिळणार आहे 500ला. गोल्डन फिनिशिंग आणि सगळे एडीचे फिटिंग केलेले हे सगळे स्टोन एडीचे दिलेले आहेत. इथे आहेत बघा डाळिंबी कलरचे स्टोन, मिडलला पण डाळिंबी कलरचे स्टोन, ग्रीन स्टोन. सुंदर असं पेंडेंट आणि सुंदर असे इयरिंग्स तुम्हाला 500 रुपीज, 18 इंच लेंथमध्ये. क्वालिटी पण तशी आहे मैत्रिणींनो. 500 रुपीज, 18 इंच सुंदर क्वालिटीमध्ये जाणार आहे. झूम करून यासाठी शो करते की तुम्हाला क्लिअरिटी कळेल. नेक्स्ट पीस वळूया, दुसरा कलेक्शन दाखवते.
कलेक्शनचं जे मटेरियल आपण जे पेंडंटला वगैरे मटेरियल यूज करतो त्यानुसार प्राइजेस कमी जास्त होतात. कॉपर ब्रासचे पीसेस तुम्हाला हवे असतील तर त्याचे प्राईस त्या मटेरियलप्रमाणे पण चार्ज असतात मैत्रिणींनो. त्याच्यामुळे तुम्हाला सुंदर असे पीसेस कमी रेंजमध्ये मिळत आहे. क्वालिटी सुंदर आहे. हा बघा ट्रेंडिंग असा चांद खोपा, चांद खोपा आहे ट्रेंडिंग असा, सध्या खूप ट्रेंडिंग आहे हा खोपा. ओके, 125 रुपीज प्राईज आहे याची. ओके, 125 रुपये. स्क्रीनशॉट. ह्याच्यामध्ये प्लेन पण अवेलेबल आहे आपल्याकडे. प्लेन हवा असेल फक्त प्लेन घेऊ शकता. मिडलला ह्याला स्टोन दिलेला आहे. 125 ट्रेंडिंग चाललेला आहे हा पीस पण खूप. 125. बॅक साईडला त्याला बघा आंबाड्यामध्ये आपण स्टक करू शकतो. 125, 125, 125 कॉपरचा पीस आहे. मायक्रो गोल्ड फिनिशिंगमध्ये जाणार आहे. 125, 125. नेक्स्टवाले बघा, हे मोती टॉप्स आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. सुंदर असे मोती टॉप बघा, बिग साईजमध्ये मोती टॉप जाणार आहे. 3 बोटं कवर होता त्याच्याने. माझे पूर्ण लाईट वेटेड आहे आणि बिग साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. 188 रुपीज होती प्राईज याची. कोणाला हवे असतील तर बुकिंग करू शकता. 160 रुपीज, 160, 160. ह्याच्यामधले कलर तुम्हाला डिझाईन्स दाखवते बघा. पिकॉक शेप आहे हा. 160 रुपीज ऑफर प्राईस, 160, 160. क्वालिटी फिनिशिंग उत्तम येणार आहे. तारेने बांधलेले तुम्हाला मोती जाणार आहे. 160, 160 रुपये. 160 कॉपर बेस आहे. 160, 160. डिझाईन नंबर 2. सुंदर अशा डिझाईन्स आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे. हा पण पीस खूप सुंदर आहे. पिकॉक शेपमध्ये आहे बघा. पिसाराच्या खालच्या बाजूला मोती तुम्हाला मोतीचं काम केलेलं आहे आणि सगळे ह्याचे मोती तारेने बांधलेले आहेत. 160, 160 रुपये. 160. सिंगल सिंगल पीस आहे, सो फास्ट ग्रॅब करू शकता. 160, 160. त्याच्यामध्ये हा पण एक डिझाईन आहे बघा.
सुंदर पीसेस आहेत, क्वालिटी फिनिशिंग एक नंबर आणि डिझाईन तर बघा, वाव अशा डिझाईन्स आहेत, वाव अशा डिझाईन्स दिलेल्या आहेत. 160 रुपये. पिकॉक आहे बघा, इथे पूर्ण पिकॉक आहे बघा आणि पूर्ण खालच्या बाजूला पिसाऱ्याला मोतीचं काम केलेलं आहे आणि हे मोती पण तुम्हाला चिटकवलेले नाही आहेत, मोती तारेने बांधलेले जाणार आहेत. आणि म्हणजे क्वालिटी वाईज हे पीसेस इतके सुंदर आहेत आणि खूप जास्त दिवस टिकणारे आहेत. 160 रुपये, 160. सगळे ट्रेंडी कलेक्शन आहे. 160. घरात वेडिंग असेल तर मोती कलेक्शन तुम्हाला वेअर करायचं असेल तर नक्की घ्या. 160 ऑफर प्राईस 160. आता समोरचे सेट्स बघा, मी दाखवते. ज्यांना हवं असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. एक मंगळसूत्र आहे बघा, फॅन्सी पोतमध्ये मंगळसूत्र जाणार आहे. सिलेंड्रिकल शेपमध्ये तुम्हाला ह्याचं पेंडेंट आहे बघा, सिलेंड्रिकल शेप आणि जाळीचं वर्क केलेलं आहे. पिकॉक शेपमध्ये तुम्हाला वरती त्याचं काम केलेलं आहे आणि मल्टी कलरचे स्टोन दिलेले आहेत. फ्लावर शेप आहे मिडलला. ओके, आणि सुंदर फॅन्सी अशी तुम्हाला बीड्समध्ये पोत जाणार आहे. ग्रीन कलर, मरून कलर, 3 लाईनमध्ये मंगळसूत्र आहे बघा, 3 लाईनमध्ये मंगळसूत्र. वाव असा पीस, सुंदर असा पीस आहे. हाईट आहे तुम्हाला 36 इंच हाईट असणार आहे, 36 इंच हाईट असणार आहे. याची प्राईज असणार आहे 400 रुपीज, 400 रुपये. सुंदर असे इयरिंग्स बघा, इयरिंग्सवर पण जाळीदार काम केलेलं आहे. सुंदर असं पेंडेंट आणि सुंदर त्याच्याबरोबर झुमके जाणार आहे. ओके, 400 रुपीज विथ पोत, फॅन्सी अशी पोत आहे, सुंदर लुक येणार आहे. नऊवारीवर वेअर करू शकता, पैठणी साडी असेल तुमच्याकडे भारी त्याच्यावर पण तुम्ही वेअर करू शकता. ओके, 400 रुपीज. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 400 रुपीज. क्वालिटी वाईज पीस एकदम ऑसम जाणार आहे आणि तुम्हाला प्राईस पण एकदम रिजनेबल असणार आहे. 400 रुपीज. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 400 रुपीज. सुंदर पीस आहे, वाव असा पीस आहे. त्याच्यानंतर हा वाला पीस मायक्रोप्लेटिंगमध्ये मंगळसूत्र आहे मैत्रिणींनो, मायक्रोप्लेटिंगमध्ये जाणार आहे. राऊंड शेपमध्ये आहे. हा पण तुम्हाला ऑफर प्राईसनी मिळेल आज. ओके, फ्लावर शेपची डिझाईन आहे बघा, फ्लावर शेपमध्ये इयरिंग्स दिलेले आहे. डॉटेड पॅटर्नमध्ये सर्कल शेपमध्ये तुम्हाला पेंडेंट आहे, डमरूमणी आहेत सिलेंड्रिकल शेपमध्ये तुम्हाला. हे बघा सुंदर असं ब्लॅक आपले मणी आहेत, ते पण दोन्ही बाजूनी त्याला फिटिंग केलेले आहे. ओके, नंतर पाईपमध्ये पॅटर्न दिलेला आहे. इथे मणी आहेत, इथे राऊंड शेपमध्ये मणी, त्यानंतर पिंजरामध्ये तुम्हाला सिलेंड्रिकल शेप, असं पूर्ण पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये जाणार आहे. सुंदर पीस आहे, एकदम हाय क्वालिटीचा पीस आहे. ओके, ऑफर प्राईस असणार आहे याची 500 रुपये, 500 रुपीज, 500.
500. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. 500 rupees, 500. Quality wise piece उत्तम आहे, ऑसम अशी क्वालिटी जाणार आहे. ओके, चल नेक्स्ट वळूया. सुंदर असं तन्मणी, सगळ्यांचेच फेवरेट असे तन्मणी. त्या अगोदर एक चोकर दाखवते, रजवाडी चोकर आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. रजवाडी चोकर हे पण भरपूर ट्रेंडिंग असे चाललेले आहेत हे चोकर. ओके, हा पीस तुम्हाला बसणार आहे 160 रुपये ऑफरमध्ये, 160. हे इयरिंग्स दिलेले आहे, रजवाडा पॉलिशमध्ये जाणार आहे. 160, 160 रुपये, 160, 160 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. ओके, मल्टी कलरचे स्टोन आहेत बघा. 160. बॅक साईड बघा, त्याला चेनमध्ये बॅक साईड आहे. ओके, चेनमध्ये बॅक साईड, फ्लेक्झिबल असा पीस जाणार आहे, फ्लेक्झिबल असा पीस आहे. 160, 160, 160. अक्षय तृतीया जवळ येत आहे, सो आपल्या लाडक्या मैत्रिणींसाठी काहीतरी ऑफर घेऊन यावी म्हटलं, म्हणून हा लाईव्ह आहे. ओके, नेक्स्टवाला बघा, मॅट फिनिशिंगमध्ये पेंडेंट आहे. सुंदर असं लक्ष्मीचं काम आहे याच्यावर. मॅट लुकमध्ये कॉपर बेसमध्ये आहे. मॅट फिनिशिंगमध्ये तुम्हाला डबल कोटेडमध्ये पॉलिश जाणार आहे याची. डबल कोटेडमध्ये हा फिनिशिंगवाला सुंदर पीस आहे बघा. त्याच्यानंतर सुंदर फॅन्सी अशी सर आहे, पर्ल मणी आहे बघा, डाळिंबी कलरचा पर्ल आणि नंतर ग्रीन कलर, असं पूर्णपणे मंगळसूत्र, खूप सुंदर असं मंगळसूत्र तुम्हाला येणार आहे. ओके, याची प्राईज आहे 450, प्राईज आहे 450, 450. सुंदर आहे हा पण पीस, 450. फॅन्सी अशी सर आहे मैत्रिणींनो, 450. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी, 450 रुपीज. नेक्स्टवाले आता सगळ्यांचा आवडता विषय तन्मणी. तन्मणी प्रत्येक मैत्रिणीकडे असतो आणि असायलाच हवा असा पीस. हा ग्रीन कलर, बॉटल ग्रीन कलरमध्ये सात पाणी, सात पाणी आहे, डबल लेअरमध्ये जाणार आहे. वरती 7 स्टोन आहे, खाली लटकनमध्ये तुम्हाला 6 पेंडेंट दिलेले आहेत बघा. 3 लाईनमध्ये ह्याला सुंदर अशी तारेची सर दिलेली आहे. ओके, 3 लाईनमध्ये सुंदर अशी तारेची सर दिलेली आहे आणि विथ इयरिंग्स हा पीस जाणार आहे तुम्हाला 280ला, 280, 280, 280, 280. काचेचे स्टोन आहेत, प्लास्टिकचे स्टोन नाही आहे. 280, 280.
स्क्रीनशॉट शेअर करायचे आहे. व्हॉट्सअप नंबर ची लिंक देणार आहे त्याच्यावर. 280, 280. ज्यांना कलेक्शन आवडत असेल सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला, बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. डिझाईन नंबर 2, रंग क्रमांक 2, राणी पिंक कलर, सुंदर असा राणी पिंक कलर, काचेचे स्टोन आहेत. अगेन 280, 3 लाईनमध्ये प्रीमियम क्वालिटीची डबल कोटेडमध्ये ही सर आहे तुम्हाला. डबल कोटेडमध्ये 10 तारीची सर आहे. 280, 280 विथ ब्युटिफुल इयरिंग्स हा पीस जाणार आहे. 280, 280 रुपये, 280. त्यानंतर सगळ्या साडीवर जाईल असा मल्टी कलर. आता पैठणी ड्रेसचं पण क्रेज आहे, सो तुम्ही नक्की घेऊ शकता. ओके, मल्टी कलर ग्रीन आणि राणी पिंक कलर, ज्यांना मल्टी कलर हवा असेल त्यांनी घेऊ शकता. 3 लाईनमध्ये तुम्हाला तन्मणीची सर दिलेली आहे. ह्याची पण प्राईस असणार आहे 280, 280, 280, 280. स्वस्तात मस्त कलेक्शन आहे मैत्रिणींनो, नक्की कलेक्शन तुम्ही घ्या, एकदा क्वालिटी चेक करा म्हणजे तुम्हाला क्वालिटी कळेल. नेक्स्टवाला सुंदर असा पीस आहे बघा, 5 स्टोनमध्ये 5 पाणी डबल लेअरमध्ये ग्रीन कलरमध्ये आहे, ग्रीन कलरमध्ये आहे. ओके, सुंदर अशी त्याला हायड्रो क्रिस्टलची सर लावलेली आहे. हायड्रो क्रिस्टल्स आहेत, 8 लाईन आहेत हे. ओके, हायड्रो क्रिस्टल्स बघा, शायनिंग बघा हायड्रो क्रिस्टल्सला. त्यानंतर चिडमोती हायड्रो क्रिस्टल्स असं कॉम्बिनेशन, बॅक साईडला चिडमोती जाणार आहे आणि गोंडा पण आहे, याला ॲडजस्ट करू शकता. हाईट तुम्ही ॲडजस्ट करू शकता, थोडीशी हाईट इन्क्रीज करू शकता. ओके, ह्याची पण प्राईस असणार आहे 280 विथ ब्युटिफुल इयरिंग्स, 280. सुंदर पीस आहे, 280. हायड्रो क्रिस्टल्स आहेत मैत्रिणींनो. शायनिंग बघा, हा पीस कसा शाईन करतोय बघा. 280, 280. सगळे पीसेस तन्मणी जे आहे सगळे तुम्हाला स्टोन आहेत, त्याच्यामुळे काचेचे खडे आहेत. सुंदर असा बघा पीस आहे, बिग साईजमध्ये पेंडंट मल्टी कलरमध्ये स्टोन दिलेले आहेत बघा. सुंदर असं पेंडंट कोयरी शेप दिलेले आहे आणि ड्रॉप शेपमध्ये तुम्हाला इयरिंग्स हा पीस जाणार आहे. आणि बिग साईजमध्ये ह्याला मोहनमाळेची सर लावलेली आहे. ओके, मायक्रो प्लेटिंगमध्ये हा पीस आहे. हाईट जाईल तुम्हाला जवळजवळ 24 ते 28 इंच, सॉरी 24 ते 28 इंच. मोहनमाळ बघा, बिग साईजमध्ये आहे. पेंडेंटला शोभेल अशी लावलेली आहे. याची प्राईज असणार आहे ₹300. Okay, with beautiful earrings, ₹300. Length wise पण हा पीस बऱ्यापैकी आहे. 28 इंचपर्यंत हाईट आहे मैत्रिणींनो. ₹300. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा सेट आहे बघा. ₹300, 300. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. त्यानंतर सुंदर असा सेट, सुंदर असा सेट बघा. पेंडेंट बघा. पेंडेंट तर खूप सुंदर पेंडेंट आहे. सुंदर असं पेंडेंट बघा. मोतीचं पेंडेंट दिलेलं आहे पिकॉक शेपमध्ये, मल्टी कलरचे स्टोन आणि सुंदर असे छोटूसे इयरिंग्स. प्युअर कॉपरचा पीस आहे. इयरिंग्सची पण.